आई ही आईच असते. पक्ष्याच्या घरट्यात साप घेऊ पाहत होता एन्ट्री, तितक्यात पिल्लांची आई आली आणि मग जे झालं ते अत्यंत हृदयद्रावक. निसर्गात अनेकदा अशा घटना घडून येत असतात ज्यापासून मानव वंचित आहे. या घटनांचे व्हिडिओज अनेकदा सोशल मीडियावर शेअर केले जातात आणि ते व्हायरलही होतात. आताही असंच काहीसं घडून आलं आहे, ज्यातील दृश्य लोकांना व तुमच्यासाठीही अत्यंत वेदनादायी ठरू शकतात. निसर्गाचा क्रूर नियम कसा एकाचा जीव घेतो आणि दुसऱ्याला त्यातून सही सलामत जिवंत राहण्यास मदत करतो, हेच यातून पाहायला मिळेल. प्राणी असो, पक्षी असो व मानव, प्रत्येक जीवांमध्ये भावना असतात. कुटुंबाला सांभाळण्याचं, त्यांचं पालनपोषण करण्याचं काम आई वडील करत असतात. यात आपल्या मुलांवर कोणताही धोका ओढवला तर आई सर्वात आधी पुढे राहून मुलांची ढाल बनून उभी राहते. हेच दृश्य व्हिडिओतही दिसून आलं आहे. नेमकं काय घडलंय व्हिडिओत, चला जाणून घेऊया. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही आता समोर स्क्रीनवरती देखील पाहू शकता, यात एक साप एका झाडावर चढून येथे असलेल्या एका घरट्यात शिरण्याचा प्रयत्न करताना दिसून येत आहे. या घरट्यामध्ये पक्षी आपली पिल्ले सुरक्षित ठेवतात. अशात या पिल्लांची शिकार करण्याच्या उद्देशानेच साप घरट्यात जाऊ पाहत होता. मात्र तितक्यात मागून पिल्लांची आई येते आणि ती सापाला घरट्यात जाताना पाहते. यानंतर व्हिडिओत आपण समोर देखील तुम्ही पाहू शकता की हा पक्षी सापाला रोखण्यासाठी त्याला आपल्या चोचीने मारतो. ही त्या पक्ष्यांची आई आहे जी त्या सापाला चोचीने मारते आहे. मात्र साप काही मागं हटत नाही, तो त्या घरट्यात जाण्याचा प्रयत्न करतच राहतो. ज्यानंतर त्या पिल्लांची आई आपल्या चोचीने सापाला पकडते आणि खाली फेकू लागते. पण दुसऱ्याच क्षणी सापही पक्ष्याच्या शरीराभोवती विळखा घालतो, ज्यामुळे सापासह पक्षी खाली जमिनीवर पडतो. शेवटी आपल्या दोन्ही प्राणी हे आपल्याला खाली पडताना दिसतात आणि यावेळी सापाने पक्षाला जोरदार विळखा घातलेला असतो, ज्यातून पक्षाचं बाहेर पडणं कठीण होतं. आपल्या पिल्लांना वाचवण्यासाठी आई आपल्या जीवाची बाजी लावते आणि हे दृश्य मनाला भावूक करून जातं. तिची हार झाली असली तरी आपल्या मुलांना वाचवण्यात तिनं यश मिळवलं आहे.
निसर्गात अनेकदा अशा घटना पाहायला मिळतात ज्या आपल्याला आश्चर्यचकित करतात. असाच एक व्हिडिओ जो आता तुम्ही बघताय तो सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एका पक्षाने, एका पक्षीण आईने आपल्या पिल्लांना वाचवण्यासाठी एका धोकादायक जीवघेण्या सापाशी झुंज दिली. ही घटना एका झाडावर बनवलेल्या छिद्राची आहे, जी पक्षाने घरटे म्हणून तयार केली होती. पण एका सापानं ते घरटं पाहिलं आणि त्यात घुसून तळ बनवण्याचा प्रयत्न केला. साप हळूहळू त्या छिद्रात जाऊ लागला आणि कदाचित त्याला वाटले की येथे त्याला सहज शिकार मिळेल. हा व्हिडिओ इंटरनेटवर वेगाने व्हायरल होत आहे आणि लोक पक्ष्याच्या म्हणजेच त्या पक्षिणीच्या, त्या पिल्लांच्या आईच्या शौर्याला सलाम करत आहे. सोशल मीडियाच्या इंस्टाग्राम या प्लॅटफॉर्मवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओला आत्तापर्यंत लाखो व्ह्यूज मिळाले असून हजारो युजर्सने या व्हिडिओवर कमेंट करत यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. एका युजरने लिहिलं आहे, आईचे प्रेम नेहमीच अतुलनीय असते. तर दुसऱ्या युजरने लिहिलं आहे, परम त्याग. आणखीन एका युजरने लिहिलं आहे, जगात आईपेक्षा मोठा योद्धा नाही. एकंदरीतच हा व्हिडिओ आईचं आपल्या मुलांविषयी किंवा आईचं आपल्या पिल्लांविषयीचं प्रेम व्यक्त करत आहे. आपल्या लेकराला वाचवण्यासाठी आई जीवाची बाजी लावू शकते, हेच या भावनिक आणि अत्यंत हृदयद्रावक शेवट होणाऱ्या व्हिडिओतून दिसतं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.